पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यातली श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जी आहे ती ऐन रंगात आलेली आहे. कालच राज्याचे उपमुख्यमंत्री AJIT PAWAR यांच्या हस्ते या कारखान्याच्या निवडणुकीसाठी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थानं ही निवडणूक जी आहे ती बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित आहे. त्याचं कारण असं की गेली 10 वर्षांपूर्वी या कारखान्याची निवडणूक झालेली होती, मात्र विविध कारणांमुळे ही निवडणूक जी ती प्रक्रिया लांबलेली होती आणि त्यामुळं ही निवडणूक जी आहे ती एक या भागातल्या लोकांसाठी उत्सुकतेचा विषय आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री AJIT PAWAR यांनी ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी पुढाकार घेतलेला होता. त्यासाठी त्यांनी साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांच्याशी देखील मनोमिलन केलेलं होतं. खरं तर AJIT PAWAR यांच्या नेतृत्वाखालीच हा कारखाना गेल्या अनेक वर्षांपासून काम करत आहे आणि अजितदादांच्या राजकारणाची सुरुवात देखील याच कारखान्यापासून झालेली आहे. त्यामुळं हा कारखाना जो आहे तो अजितदादांचा घरचा कारखाना म्हणून ओळख असलेला कारखाना आहे. खऱ्या अर्थानं ही निवडणूक होत असताना या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते साखर कारखाना अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना देखील आर्थिक अडचणीत आहे, त्यामुळे या कारखान्याकडे अजित पवारांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप जो आहे तो इथल्या स्थानिक सभासदांकडून होत आहे. मात्र अजितदादांनी ही चूक सुधारत आता एक पाऊल पुढे टाकत साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांच्याकडे कारखान्याच्या चेअरमन पदाची नेतृत्व देण्याची भूमिका घेतलेली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली कारखाना जो आहे तो आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी पुढाकार घेतलेला होता. मात्र अजित पवारांच्या या भूमिकेला इथले भाजपचे पदाधिकारी असतील किंवा शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी असतील त्यांनी तीव्र विरोध दाखवला होता. या निवडणुकीमध्ये आम्हालाही निवडणुकीमध्ये प्रचंड सक्रिय सहभाग घ्यायचा आहे असं म्हणत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. खरं तर 21 संचालकांसाठी ही निवडणूक होणार आहे. मात्र काल जो नारळ प्रचाराचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम झाला त्यामध्ये 6 उमेदवारांनी जे तो अजित पवारांच्या सर्वपक्षीय पॅनलला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती 21 आणि 16 अशा उमेदवारांमध्ये होणार आहे. खरं तर छत्रपती सहकारी कारखाना बचाव पक्ष पॅनल जो आहे त्यांच्याकडे म्हणजे अर्थात भाजप आणि शिवसेनेचे जे उमेदवार असणार आहेत ते 16 असणार आहेत. त्यापैकी 6 उमेदवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्वपक्षीय पॅनलला जय भवानी माता पॅनलला पाठिंबा दिला आहे. त्यामुळं उमेदवारांची संख्या जी आहे ती छत्रपती सहकारी साखर कारखाना बचाव पॅनलकडे कमी आहे. मात्र तेवढेच ताकदीचे उमेदवार जे आहेत ते छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत उतरलेले आहेत. पृथ्वीराज जाचक यांनी जरी कारखाना कारखान्याच्या सूत्र हातात घेऊन कारखाना सुस्थितीत आणण्याचा प्रयत्न सुरू केलेला असला तरी सध्या जे आहे ते या भागातलं प्रस्थापित कुटुंब म्हणून घोलप कुटुंब ओळखलं जातं. त्या घोलप कुटुंबातले अविनाश घोलप हे स्वतः निवडणुकीमध्ये सक्रिय झालेले आहेत. त्यांचे चिरंजीव अजित पवारांच्या विरोधी पॅनलमध्ये सक्रिय आहेत. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. त्याबरोबर तानाजीराव थोरात जे आहेत ते भाजपचे तालुका अध्यक्ष आहेत, इंदापूर तालुका अध्यक्ष, ते देखील या निवडणुकीमध्ये प्रचंड सक्रिय आहेत. शिवसेनेचे काही पदाधिकारी या निवडणुकीमध्ये सक्रिय आहेत. एकूणच अजित पवारांनी या निवडणुकीच्या अनुषंगानं काल प्रचाराचा नारळ फोडलेला आहे, शुभारंभ केलेला आहे आणि ही कारखान्याची सूत्र जी आहेत ती पुन्हा एकदा आपल्याच हातात द्यावीत, आपल्या नेतृत्वाखाली असलेल्या संचालक मंडळाच्या हातात द्यावीत असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. दुसरीकडे त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की या कारखान्याची निवडणुकीत आपल्या पदाधिकाऱ्यांनी काही गटबाजी केली किंवा काही 19-20 करायचा प्रयत्न केला तर पुन्हा माझ्या दारात येऊ नका असा सडजड दम देखील अजित पवार यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे. येत्या 18 मेला हे निवडणूक जी आहे ते या कारखान्याची निवडणूक पार पडणार आहे. तत्पूर्वी या ऐन उन्हाळ्यात राजकीय वातावरण जे आहे ते इथलं गरम होताना पाहायला मिळतंय, तापलेलं पाहायला मिळतंय राजकीय वातावरण. प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या धडाडणार आहेत, राजकीय आरोप प्रत्यारोप होणार आहेत. प्रत्यक्ष अजित पवार यांनी 6 गटांमध्ये येऊन 6 सभा घेण्याचं देखील आश्वासन दिलेलं आहे आणि सांगता सभा देखील अजित पवार यांची होणार आहे. त्याच अनुषंगानं भाजपच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं इथं मोठे राजकीय नेते कोणी येतं का आणि प्रचार करतं का हे देखील पाहणं महत्वाचं आहे. एकूणच छत्रपती सहकारी साखर कारखाना जो आहे तो गेल्या काही वर्षांपासून आर्थिक अडचणीत आहे. प्रचंड आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी अजित पवारांनी कंबर कसलेली आहे. आता पाहावं लागेल की या भागातले सभासद जे आहेत ते अजित पवारांच्या पॅनलच्या मागं, अर्थात पृथ्वीराज जाचक यांच्या पॅनलच्या मागं कितपत उभे राहतात का विरोधात देखील काही कौल देतात. कॅमेरामॅन तेजस, मी वसंत मोरे, Mumbai Tak, इंदापूर.